नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समतादशा हिंदकेसरी बकासूर बद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपलं बकासूर बकासूर जेव्हा मैदानात दिसतो तेव्हा सर्वच बकासूर प्रेमी आनंदी असतात, कारण की बकासूरला फक्त पळताना बघायचं असतं. त्यामुळे उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे, पण नक्की कोणतं मैदान अजूनपर्यंत मैदान फिक्स नाही, कारण की उद्या दोन मैदान आहेत, एक मौजे कोरेगावचं, एक मौजे मुळशीचं. तर दोन मैदान आहेत. पहिलं मी सांगितलं होतं की मुळशीमध्ये पळेल, पण मी आत्ताची अपडेट घेतलेली आहे की बकासूरचं अजून नियोजन फिक्स नाही कोणत्या मैदानात पळण्याचं, कारण जे खरं नियोजन करतात त्यांचं म्हणणं असं आहे की कोरेगावला पळायचं आणि काहींचं म्हणणं आहे की मुळशीमध्ये पळायचं. पण जास्त करून आता अशी माहिती मिळतोय की आपला बकासूर मौजे कोरेगाव मैदानात पळताना दिसेल. त्याचं कारण येतोय मुळशी मैदानामध्ये कमी पल्ला आहे, म्हणजे 800 फूट का 750 फूट असं पल्ला आहे. त्यामुळे त्यांचं नियोजन असं चालू आहे की कोरेगावलाच पळवायचं, पण 70% कोरेगावलाच पळणार आहे आणि 30% मुळशीचं नियोजन. म्हणजेच पैरा तर मला समजलेला आहे, पैरा मी तुम्हाला सांगणार आहे, पण जास्त करून 70% कोरेगावच्या मैदानात येतोय आपला बकासूर. जर कोरेगावला जर नाही झालं तर मुळशीमध्ये पळू शकतोय, पण अजूनपर्यंत नियोजन नाही. ते असं म्हणले की संध्याकाळी कन्फर्म सांगतो कोणत्या मैदानात असेल, पण असं माझ्या माहितीत सांगतो तुम्हाला कोरेगावला पळतोय. तर बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा असा आहे जो की बकासूरच्या दावणीतील साम्राज्यासोबत तो बैल पळालेला आहे, गर्मिकीचा राजासोबत देखील पळालेला आहे. म्हणजेच कोण तुम्हाला माहितीच आहे, साम्राज्याला बैल दिला म्हणजे बकासूर सोबत तो बैल पळतोच. असा हा पायरा चाळीसगावचा राजासोबत, चाळीसगावचा राजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. जो की हा राजा घरणकीचा राजासोबत चांगल्या रीतीने पळाला होता, मागे साम्राज्यासोबत हा राजा पळाला होता, चाळीसगावचा राजा. तो आता फलटणकरांच्या नियोजनात पळतो. हा तो राजा चाळीसगावचा उद्या बकासूर सोबत आपल्याला पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. एवढं तर मला माहिती मिळतोय की हा राजा आणि बकासूर उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बघूया संध्याकाळी नियोजन आपल्याला कन्फर्म समजेलच, कोरेगावच्या मैदानात की मुळशीच्या. जास्त करून कोरेगावच्याच मैदानात असणार आहे आणि पैरा हाच असणार आहे, तो म्हणजे चाळीसगावचा राजा. बघूया, मला हा राजा माहिती नाही कुठल्या मैदानात पळाला. बघूया एकदा व्हिडिओ आपण. साम्राज्यासोबत हा पळालेला आहे अशी माहिती मिळतोय आणि घरणीकीचा राजासोबत हा पळालेला माहिती मिळतोय. त्यामुळे नक्कीच ही जोडी कशी पळते उद्या आपल्याला समजेलच, बकासूर आणि चाळीसगावचा राजा. बेस्ट ऑफ लक बकासूरला उद्याच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.